जय शिवराय शेतकरी मित्रांनो, अखेरकार सोयाबीन आणि कापूस अनुदानाचे पैसे शेतकऱ्यांच्या खात्यावरती आज दुपारी 2 वाजल्यापासून वर्ग होण्यास सुरुवात झाली आहे. तर आता या ठिकाणी मी तुम्हाला पुराव्यासहित दाखवणार आहे, त्यामुळे तुम्हाला व्हिडिओ बिना स्किप करता शेवटपर्यंत पाहायचं आहे. आणि तुम्ही जर आपल्या चॅनलवरती पर्यंत चालत असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून या व्हिडिओसुद्धा लाईक करून घ्या, जेणेकरून असेच महत्त्वपूर्ण व्हिडिओ तुम्हाला सर्वात प्रथम भेटत राहतील. चला तर आता या ठिकाणी तुमचा जास्त वेळ न घेता आपण पाहूयात अखेरकार कोणकोणत्या शेतकऱ्यांच्या खात्यावरती ही रक्कम वितरण होण्यास सुरुवात झाली. चला तर व्हिडिओ सुरू करूयात. तर शेतकरी बांधवांनो, आज राज्यातील 65 लाख शेतकऱ्यांच्या खात्यावरती एकूण 2500 कोटीचा निधी वितरण करण्यात आला, ज्यामध्ये सर्व पात्र शेतकऱ्यांच्या खात्यावरती हेक्टरी 5000 रुपये प्रमाणे जे काही अनुदान आहे त्याचं वितरण करण्यात आलं. मित्रांनो, आता ठिकाणी दुसरा हप्तासुद्धा लवकरात कंप्लीट होणार आहे, त्यामुळे तुम्हाला तुमची eKYC लवकरात लवकर वेबसाईटवरती जाऊन करून घ्यायचे, जेणेकरून तुम्हाला आता दुसऱ्या टप्प्यामध्ये लाभ मिळणार आहे. तर शेतकरी बांधवांनो, आता या ठिकाणी तुम्ही आपल्या मोबाईलच्या स्क्रीनवरती पाहू शकता. या ठिकाणी आपल्याला नगर जिल्ह्यातील एका शेतकऱ्याने स्क्रीनशॉट पाठवला आहे, ज्यामध्ये त्याला आज कापूस अनुदानाचे एकूण 6254 एवढा निधी त्याच्या खात्यावरती जमा करण्यात आला. तर शेतकरी बांधवांनो, तुम्ही आता या ठिकाणी म्हणताल आपल्याला हेक्टरी 5000 रुपये मिळणार आहे, तर या शेतकऱ्याला एकूण 6254 एवढा निधी कसा काय मिळाला, तर ते पण सांगतो. तर पाहू शकता या ठिकाणी मित्रांनो, या शेतकऱ्याने मागच्या वर्षी त्याच्या शेतामध्ये कापूस या पिकाची लागवड केली होती. मित्रांनो, लागवडीखालील क्षेत्र एकूण 1 हेक्टर 11 गुंठे असल्यामुळे या शेतकऱ्याच्या खात्यावरती एकूण 6254 एवढा निधी त्याच्या खात्यावरती जमा करण्यात आला. त्यामुळे मित्रांनो, तुम्हाला सुद्धा आता या ठिकाणी तुमचा सातबारा ओपन करायचा आहे, त्यावरती तुम्हाला चेक करून घ्यायचं आहे तुम्ही मागच्या वर्षी एकूण किती हेक्टरवर आणि किती एकरपर्यंत तुमची जे काही लागवड आहे ती केली होती. मित्रांनो, त्यानुसार तुम्हाला आता सोयाबीन आणि कापूस अनुदानाचे पैसे तुमच्या खात्यावरती जमा होणार आहेत. तर शेतकरी मित्रांनो, आता अशा काही पद्धतीने तुम्ही चेक केल्यानंतर तुम्हाला नक्कीच सोयाबीन आणि कापूस अनुदानाचे जे काही पैसे आहेत ते तुमच्या खात्यावरती जमा होणार आहेत. तुम्हाला लवकरात लवकर तुमची eKYC सुद्धा कंप्लीट करून घ्यायची आहे. त्यानंतर मित्रांनो, आता खाली आला तर पाहू शकता या ठिकाणी या शेतकऱ्याला आज म्हणजेच 30 सप्टेंबर 2024 रोजी या शेतकऱ्याच्या खात्यावरती हे पैसे जमा करण्यात आले. मित्रांनो, हे जे काही पैसे आहेत ते शेतकऱ्याच्या खात्यावरती DBTद्वारे राज्य सरकार जमा करत आहेत. DBT म्हणजेच डायरेक्ट बेनिफिट ट्रान्सफर. मित्रांनो, आता तुम्हाला सुद्धा अशा काही पद्धतीने तुमच्या खात्यावरती लवकरच सोयाबीन आणि कापूस अनुदानाचे पैसे आज किंवा उद्या या 2 दिवसात तुमच्या खात्यावरती जमा होणार आहेत. मित्रांनो, असा होता माहितीपूर्ण व्हिडिओ. व्हिडिओ जर तुम्हाला जरासुद्धा माहितीपूर्ण वाटला असेल तर नक्कीच आपल्या व्हिडिओला लाईक करून घ्या आणि आपल्या चॅनलवरती पहिल्यांदाच आला असाल तर आपल्या चॅनललासुद्धा सबस्क्राईब करून घ्या, जेणेकरून असेच महत्त्वपूर्ण व्हिडिओ तुम्हाला भेटत राहतात. मित्रांनो, भेटूयात अशाच माहितीपूर्ण व्हिडिओसोबत. तोपर्यंत धन्यवाद मित्रांनो, व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल तुमचे मनापासून आभार. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र मित्रांनो.